हाय, हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस कसा आहे हा थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर सकाळी लवकर उठले, फ्रेश झाले आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जी आहे आपल्या दिवसाची सुरुवात चहाने होते तीच आहे नेहमीप्रमाणे, कारण चहाच नसेल तर दिवसाची सुरुवात काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. सो आम्ही चहा बिस्किट घेतले. आमची मनू सकाळी सकाळी आली होती, तर तिने पण चहा शेअर केला आमच्यासोबत.
हा, जायचं का वडापाव खायला?
आणि त्याच्यानंतर म्हटलं आता नाश्त्याला पोहे बनवावं, कारण दुपारी आम्हाला पप्पांसाठी यांच्यासाठी नॉनव्हेज बनवायचं होतं. पप्पा म्हणजे आमचे सासरे आलेले आहेत, त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवायचं होतं. सो सुरुवातीला आम्ही मग पोह्यांचाच नाश्ता केला सर्वांनी मिळून. आमचे भाचे जे आहेत जय आणि हे दोघं सकाळीच गेलेले होते हॉटेलवरती, त्याच्यामुळे आम्हाला तिघांसाठी बनवायचं होतं, माझ्यासाठी, आमची जे भाची आहे गुड्डी तिच्यासाठी आणि पप्पांसाठी. तर आम्ही तिघांनी नाश्ता केला आणि यांनी येताना मग चिकन घेऊन आले होते. छानपैकी चिकनची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, भात बनवला. आणि मग जे मी रात्री उडीद डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते डोशासाठी, त्याचं वाटण करून घेतलं छानपैकी, कारण गुड्डीला आणि मला दोघींना पण उत्तप्पा वगैरे खूप आवडतं. आणि तुम्ही हे पाणी बघताय ना, हे जे तांदळाचं पाणी आहे हे फेकून द्यायचं नाही आहे, याचा खूप छान यूज होतो आपल्या फेससाठी, स्किनसाठी. तर हे तुम्ही स्टॉक करून ठेवू शकता 3 ते 4 दिवस. तर माझ्याकडे ही बॉटल आहे, ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पाणी टाकलं आणि फेसवरती असं अप्लाय करायचं. तुम्ही दिवसातून 2दा करू शकता, ह्याने आपली पूर्ण ड्राय स्किन छान होऊन जाते. एकदा नक्की ट्राय करा. आणि मग नंतर 5 वाजता यांचा कॉल आला की तू हॉटेलवरती ये, आपलं दूध संपलं आहे आणि चहा द्यायचा आहे. तर मग मला पण चहा घ्यायचा होता म्हणून पटकन मी दूध पिशवी काढली फ्रीजमधले, खूप बर्फ झाला होता, तसाच चहा बनवला, पण चहा पिऊनच गेले. जाताना दूध पिशवी घेऊन गेले. आणि तुम्ही बघू शकता हे आपल्या पार्किंग सेंटरमध्ये एवढ्या साऱ्या गाड्या होत्या, हे सगळ्यांना चहा द्यावा लागतो. सो चहा आमच्या कुकने बनवला आणि इकडे चहा वगैरे वाटप चालू आहे. तर इकडे रोस्टेड फिश, चिकन फ्राय असं काय काय होतं. घरी आल्यानंतर पप्पाला आणि जयला जेवण वाढलं आणि पुन्हा मला यांचा कॉल आला.
तर गाईज, तुम्ही आता पाहू शकता रात्रीचे 10:45 वाजलेत आणि मी हे दिसतंय तुम्हाला, मी चालली आहे हॉटेलवरती. ॲक्च्युली झालंय असं की आमच्या ज्या मावशी आहेत भाकरी वगैरे बनवणाऱ्या, त्या लवकर घरी घरी गेल्या होत्या आणि आमच्याकडे एक कस्टमर आले, त्यांना भाकरी पार्सल पाहिजे होत्या. सो आमच्यासाठी कस्टमर म्हणजे एक प्रकारे देव माणूसच आहे. तर त्यांना आणि शिवाय आता त्यांना भूक वगैरे लागली असेल, त्यांना नकार कसा द्यायचा, म्हणून मला यांचा फोन आला होता की असे असे कस्टमर आले, त्यांना भाकरी पार्सल हव्यात, त्यांची फॅमिली सोबत आहे, भाजी वगैरे त्यांच्याकडे आहे, फक्त भाकरी पार्सल पाहिजेत. तर त्यांना म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, मी घरी भाकरी बनवते आणि घेऊन येते. तर आपलं हॉटेल बंद करण्याचा वेळ झाले होते. ॲक्च्युली आपलं हॉटेल बंद करायचीच वेळ होती आणि तेवढ्यात ते कस्टमर आले, पण त्यांना नकार नाही देऊ शकले हे पण, आणि मी सुद्धा नाही देऊ शकले, कारण जस्ट मी 1-1.5 तासापूर्वीच हॉटेलमधून घरी आले होते. पण कस्टमरला असं उपाशी सोडायचं म्हटल्यावर मनाला ते पटलंच नाही अजिबात. त्याच्यामुळे मग मी आता पुन्हा चालली आहे, भाकरी घरातच बनवल्यात आणि घेऊन चालली त्यांच्यासाठी पार्सल. तर तुम्ही बघताय पाठीमागे पण कोणी नाही आहे आणि समोर सुद्धा कोणीच नाही आहे. पण ज्या क्षेत्रात आपण उतरलोय, मला असं वाटतं जे क्षेत्र आपण निवडले ते आपण 100% आपण त्याच्यासाठी काहीतरी उतरलो पाहिजे त्या क्षेत्रामध्ये, 100% दिलं पाहिजे आपला परफॉर्मन्स म्हणा. किंवा आम्ही ह्यासाठीच हे क्षेत्र निवडलं होतं की आमच्याकडून होता होईल तेवढं लोकांना सुख समाधान किंवा उपाशी पोटी कोणी राहिलं नाही पाहिजे, असंच आमचं इंटेन्शन होतं. सो ही सुरुवात आहे, पुढे पण आम्ही असंच कस्टमरला आमच्याकडून जेवढं होता येईल तेवढं मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता मी जाते हॉटेलमध्ये आणि हे जे पार्सल आहे त्यांच्यासाठी केलेलं ते देते आणि पुन्हा बोलते. Bye bye, take care.
तर तुम्ही बघू शकताय मी आले हॉटेलवरती आणि ते पार्सल वगैरे दिलं त्यांना. आणि आता हॉटेल बंद करायची वेळ होती, तर यांना जेवायचं होतं. आमचे जे भैया वगैरे आहेत खूप, त्यांना पण जेवायचं होतं, तर त्यांच्यासाठी जेवण वाढलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पूर्ण तयारी केली आणि घरी जाण्यासाठी निघालो. तर असा होता माझा आजचा दिवस. पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि घरच्यांची काळजी घ्या. Bye, take care. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, take care.